खासदार स्मिता वाघ यांच्या गावातच पाणी टंचाई, टँकरनं पाणीपुरवठा करण्याची मागणी. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्याला एप्रिल महिन्यातच पाणी टंचाईची झळ बसू लागली. पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. जळगाव मतदारसंघाच्या खासदार स्मिता वाघ यांच्या डांगर गावातील पाणी परिस्थिती गंभीर बनली आहे. या गावासाठी टँकरनं पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आलाय. डांगर गावाला शिरडाणे, तालुका धुळे येथील पांझरा नदीकाठावरील विहिरीतून पाणी पुरवठा केला जात होता. मात्र विहिरीतील जलस्तर प्रचंड घटल्यानं पाणी टंचाईचा प्रश्न अधिकच गंभीर झालाय. तालुक्यातील डांगर, नगाव बुद्रुक यांसारख्या गावांमध्ये मुख्यमंत्री पेयजल योजनेतून पाणी योजना मंजूर असूनही वीज जोडणी मिळत नसल्यानं योजना सुरू होऊ शकलेली नाही. या योजनांवर लाखो रुपयांचा खर्च झालेला असून केवळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. प्रशासनाची उदासीनता असल्यानं स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. डांगरगावकर यांनी प्रशासनाकडे अनेकदा पाठपुरावा करूनही वीज जोडणी मिळालेली नाही. परिणामी पाणी पुरवठा खोळंबलाय. उन्हाच्या झळा सुरू झाल्यात. दररोजच्या गरजा भागवणं अवघड होऊ लागलंय. स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे तातडीनं वीज कनेक्शन देण्याची मागणी केली आहे. तसेच ज्या गावांमध्ये पाणी योजना सुरू करणं शक्य नाही, त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करावा अशी मागणी होतीये. विद्यमान खासदारांच्याच गावाची ही परिस्थिती असेल तर मतदारसंघातील इतर टंचाईग्रस्त गावांची परिस्थिती काय असेल याचा विचार न केलेलाच बरा.